आमच्या इकडे या म्हणून आलो. त्या टायमाला मंजुरी दिल्यामुळे आम्ही परत येऊ शकलो नाही. मला चला आता निवांत.
बाबा, आता उपोषण सुरू झालंय. आता बोलायला त्रास होतो. त्याच्यामुळे भेटून द्या ना. एक हात आलं की सगळेच हात घ्यावं लागतं मला. समजून घ्यायचं.
ओके दादा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी.
अरे जय जिजाऊ! अरे जय जिजाऊ! अरे लढेंगे, जीतेंगे! अरे लढेंगे, जीतेंगे! अरे जय जिजाऊ! अरे जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की! अरे जय जिजाऊ! अरे कोण म्हणता देत नाही?
आरक्षणाचा उगवता सूर्य छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षणाचा उगवता सूर्य, आरक्षणाचा उगवता.
दिल्लीच्या तख्त्यापर्यंत गेला पाहिजे. मनोज दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे!
हम सब करेंगे.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या इकडे या म्हणून आलो. त्या टायमाला मंजुरी दिल्यामुळे आम्ही परत येऊ शकलो नाही. मला चला आता निवांत.
बाबा, आता उपोषण सुरू झालंय. आता बोलायला त्रास होतो. त्याच्यामुळे भेटून द्या ना. एक हात आलं की सगळेच हात घ्यावं लागतं मला. समजून घ्यायचं.
ओके दादा.